खानापूर नगरपंचायत निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर झाल्याने आता प्रत्येक वॉर्डामध्ये इच्छुकांच्या हालचालींना वेग आला आहे. यामुळे जाहीर झालेल्या आरक्षणानंतर काही इच्छुकांनी आपल्या सोयीच्या वॉर्डात मोर्चेबांधणी केली होती. पण पहिल्या प्रसिद्ध झालेल्या आरक्षणाच्या यादीत आता 14 वॉर्डात फेरबदल झाल्याने मोर्चेबांधणी केलेल्या इच्छुकांचा ब्रह्मनिरास झाला आहे. आता पुन्हा नवे आरक्षण जाहीर झाल्यामुळे 14 वॉर्डातील समीकरणे बदलली असून पुन्हा इच्छुकांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत निजद आणि काँग्रेसने युती न करता स्वतंत्रपणे निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे या निवडणुकीत दोन्ही पक्ष एकमेकांसमोर भिडणार आहेत. काही शहरी स्थानिक संस्थांमध्ये निजद काँग्रेस आणि काही ठिकाणी भाजप अशी तिरंगी लढत रंगणार आहे. आगामी लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी भाजपने जोरदार तयारी चालविली आहे. भाजप हायकमांडने निवडणुकीसाठी प्रचार रणनीती आखण्याची संपूर्ण जबाबदारी प्रदेशाध्यक्ष BS Yediyurappa यांच्याकडे सोपविली आहे. पत्राची प्रतीक्षा पाहणाऱ्यांची संख्या जरी कमी झाली असली तरी घरोघरी जाऊन पत्र पोहोचविणारे पोस्टमन काका आजही आपले कर्तव्य प्रामाणिकपणे बजावत आहेत. उन्हाळा असो वा पावसाळा, पोस्टमन काका आलेली पत्रे घरपोच करण्याची जबाबदारी वर्षानुवर्षे करीत आहेत. पोस्टमन असा आवाज आला की आजही दारात येऊन आपले पत्र आले का हे पाहावेच लागते. पोस्टमन मंडळीच्या कार्याची ही ओळख आता पुतळ्याच्या रूपाने जपली जाणार आहे. मुख्य पोस्ट कार्यालयासमोरील अंबाभुवन चौकाचे नामकरण पोस्टमन सर्कल असे करण्यात आले आहे. मुख्य पोस्ट कार्यालय ते ग्लोब थिएटर पर्यंतच्या रस्त्याला मुख्य पोस्ट कार्यालय रोड अशा नामकरणाला कॅन्टोन्मेंट बोर्डने मंजुरी दिली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून वातावरण तापलेले असताना मुंबई उच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट असलेली सुनावणी 14 ऑगस्टऐवजी 7 ऑगस्टला घेण्याचे न्यायालयाने निश्चित केले. राज्यभरातील हिंसक घटनांच्या पार्श्वभूमीवर उच्च न्यायालयाने हा निर्णय घेतला. सध्या जीएसटी मध्ये असणारी 12 आणि 18% कर पातळी बदलण्याची शक्यता आहे. याऐवजी 14 ते 15% नवीन पातळी त्याची जागा घेईल, असे बिहारचे उपमुख्यमंत्री सुशील मोदी यांनी म्हटले. किनये तालुका बेळगावजवळील एका कोल्ड स्टोरेजमध्ये काम करताना रॉड पाठीत घुसून पश्चिम बंगालमधील एका तरुणाचा मृत्यू झाला. शुक्रवारी दुपारी ही घटना घडली असून या तरुणाला गंभीर जखमी अवस्थेत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणताना वाटेतच त्याचा मृत्यू झाला आहे. मैदुल जमात मोला वय 19 असे त्या तरुणाचे नाव आहे.
अति मद्यपान केल्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. त्यामुळे मद्यपानाचे व्यसन जडलेल्या आणि त्यामुळे होणाऱ्या दुष्परिणामांनी ग्रासलेल्या मंडळींना व्यसनमुक्तीविषयी मोफत समुपदेशन करणारी अल्कोहोलिक अनॉनिमस या संस्थेकडून बेळगावात कार्य सुरू करण्यात आले आहे. Lokmanya multipurpose cooperative society limited मुदत ठेवींवर 11.5% व्याजदर मिळविण्याची संधी आता मर्यादित कालावधीसाठीच. त्वरा करा, शेवटची संधी दवडू नका. चांगल्या कामाला उशीर कशाला. दिनांक 15 ऑगस्ट 2018 पासून 11% नवीन व्याजदर लागू. टोल फ्री नंबर 1800 212 4050. प्रधान कार्यालय 195/A, Nasco royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 0831 240 7078. कर्नाटकात मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी जिल्ह्यातील आमदार, खासदार तसेच तहसीलदारांना निवेदन देण्याचा निर्णय गुरुवारी घेण्यात आला. येथील महालक्ष्मी सोसायटीच्या सभागृहात झालेल्या खानापूर तालुका सकल मराठा समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या झालेल्या बैठकीत घेण्यात आला. यानुसार बुधवार दिनांक 8 रोजी खानापूरच्या आमदार डॉक्टर अंजलीताई निंबाळकर तसेच तहसीलदारांना निवेदन देण्यात येणार आहे. खानापूर तालुका श्रीराम सेना व पतंजली युवा भारताच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यातील पारिशवाड येथे शुक्रवार दिनांक 3 रोजी डेंग्यू चिकनगुनिया प्रतिबंधक लसीकरण मोहीम राबविण्यात आली. खराब रस्त्यामुळे जांबोटी चापोली बस सेवा गेल्या महिन्याभरापासून ठप्प झाल्यामुळे कापोली, केसी, चापोली, मुडगई आदी गावातील सुमारे 40 विद्यार्थ्यांना जांबोटीपर्यंत पायपीट करावी लागत असल्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. सत्तरी तालुक्यातील वेळगे येथे 11 फूट लांबीचा किंग कोब्रा पकडण्यात प्राणीमित्र संघटनेचे कार्यकर्ते प्रदीप गवंडळकर व विनोद सावंत यांना यश आले. केंद्र शासनाच्या योजनेनुसार खानापूर येथील सरकारी दवाखान्यात मंगळवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 पर्यंत अपंगांसाठी चिकित्सा शिबिराचे आयोजन केले आहे. याचा तालुक्यातील अपंगांनी लाभ घ्यावा असे आवाहन तालुका भाजपच्या वतीने करण्यात आले आहे. नंदगड येथील जुन्या गावातील रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत. पावसामुळे खड्ड्यातून पाणी साचल्याने अपघातांना सामोरे जावे लागत आहे. संत मेलगे विद्यालयाच्या प्रवेशद्वाराच्या रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. मडगावातील एक वकील राजीव गोम्स यांनी मडगावच्या न्यायालयात फॉर्मेलिनयुक्त मासळी संदर्भात सादर केलेल्या याचिकेवरून न्यायालयाने या प्रकरणातील प्रतिवाद्यांना नोटीस जारी करण्याचा आदेश दिला आहे. कर्नाटक राज्य प्राथमिक शाळा शिक्षक संघटनेच्या वतीने खानापूर तालुक्याच्या नूतन आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर यांचा सत्कार तसेच सरकारी नोकरांच्या ज्या मुलांनी 90%हून अधिक गुण घेतले त्यांचा प्रतिभा पुरस्काराने सन्मान असा संयुक्त कार्यक्रम लोकमान्य भवनमध्ये नुकताच झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे अध्यक्ष BM Yelur होते.
जांबोटी, रामपूरपेठ, राजवाडा या दोन गावांना निधी मंजूर होऊन देखील रस्त्याचे काम अद्याप रेंगाळल्यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. मागील वर्षी जांबोटी माध्यमिक विद्यालयासमोर असलेल्या तलावाची खोदाई करण्यात आल्यामुळे जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमध्ये सुस्थितीत असलेल्या या रस्त्याला धोका निर्माण होऊन हा रस्ता वाहतुकीला बंद झाल्यामुळे रामपूरपेठ व राजवाडा या दोन्ही गावांचा संपर्क तुटल्यामुळे दोन्ही गावांच्या नागरिकांची तसेच शालेय विद्यार्थ्यांची देखील प्रचंड गैरसोय होऊन नागरिकांना 2 किलोमीटर अंतर वळसा घालून जांबोटी खानापूर रस्त्यावरून संपर्क साधावा लागत आहे. रामनगरमध्ये भुरट्या चोरांनी पुन्हा धुमाकूळ घातला असून पोलिसांसमोर आव्हान उभे राहिले आहे. गुरुवारी रात्री येथील मुख्य मार्केटमधील 8 दुकानांची शटर तोडून चोरीचा प्रयत्न करण्यात आला. यातील 2 दुकानांमधील 22 हजारांची रोख रक्कम चोरट्यांनी लांबविली आहे.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.